माणूस आमदार होऊ शकतो, सामान्य घरातला माणूस नगरसेवक होऊ शकतो आणि शिवसेनेमध्ये सामान्यांना किंमत आहे. आमदार होण्यासाठी मुंबईला जाऊन मातोश्रीपाशी बसलेत आणि मी सोलापुरात असताना मला सांगितलं जातं की तुम्हाला अक्कलकोट विधानसभा लढवायची आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर खऱ्या अर्थाने निवडणुकीला रंगत येणार आहे ते विधानसभा निवडणुकीमध्ये आणि सोलापूर लोकसभेमध्ये अत्यंत महत्वाचा आणि गाजलेला विधानसभा मतदारसंघ म्हणजे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ. खऱ्या अर्थाने तेथील विद्यमान 3 टर्म आमदार असणाऱ्या प्रणिती शिंदे या लोकसभेत खासदार झाल्या. त्यामुळे या आता विधानसभेमध्ये कोण निवडून येणार आणि कोण बाजी मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपल्यासोबत आहेत आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा नियोजन समितीचे सदस्य मनीष काळजे सर. त्यांच्यासोबत आपण मी आमदार या कार्यक्रमामध्ये बातचीत करणार आहोत. प्रथमतः मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार, जय maharashtra.
NavaRashtra news चॅनलच्या मी आमदार या विशेष कार्यक्रमात सर्व दर्शकांचं स्वागत करतो आणि पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतो. खऱ्या अर्थाने तुम्ही शिवसेनेशी जोडला गेलात, हे कधी जोडला गेलात आणि आपण शिवसेनेकडे आकर्षित कसे झालात, काय सांगाल त्याविषयी?
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी आणि शिवसेनेचं जे कार्य हे माझ्या बालपणामध्ये दिसलं. त्यावेळेसचे आमदार या भागामध्ये शिवसेनेचे होते आणि त्यांच्या माध्यमातून जे काम चालायचं या सर्व कामांवरती प्रभावित होऊन बाळासाहेब ठाकरे यांनी विद्यार्थी दशेत असताना विद्यार्थी सेना असेल किंवा मग अनेक संघटना ह्या गोरगरिबांच्या या ठिकाणी चालू केल्या आणि त्याच्यानंतर एक सामान्य घरातला माणूस आमदार होऊ शकतो, सामान्य घरातला माणूस नगरसेवक होऊ शकतो आणि शिवसेनेमध्ये सामान्यांना किंमत आहे हे ज्यावेळेस समजलं, या ठिकाणी घराणेशाही किंवा एखाद्याचा आमदार बाप आमदार पाहिजे किंवा परिवारातला कोणी पाहिजे असं न करता एका कार्यकर्त्याला संधी दिली जाते असं समजल्यानंतर शिवसेनेकडे आम्ही प्रभावित होऊन गेलो आणि त्यानंतर आम्ही शाखा प्रमुख पासून ती सुरुवात केली. साधारणतः 2008ला मी शाखा प्रमुख म्हणून काम केलं आणि तिथून आज तागायचा 2024 पर्यंत मी जिल्हा प्रमुख म्हणून आता पदावरती आहे. शिवसेनेतलं मला अभिमानाने सांगायला हरकत नाही तर माझं हे 9वं पद हे शिवसेनेमधलं आहे आणि शिवसेनेमध्ये एका गोरगरीब कार्यकर्त्याला संधी दिली जाते याचं जिवंत उदाहरण मी स्वतः आहे.
आपण जेव्हा राजकारणात प्रवेश केलात त्यावेळेस आपली घरची परिस्थिती कशी होती आणि घरचे जे आपले नातेवाईक आहेत किंवा आई वडील आहेत ते आपल्याला राजकारणाविषयी काय बोलत होते?
खरं तर माझ्या वडिलांना राजकारणामध्ये आवड होती, परंतु कोणत्याही पक्षात किंवा राजकीय क्षेत्रामध्ये ते काम करत नव्हते.
एक सामान्य परिवारात म्हणजेच आमचं एक किराणा दुकान होतं आणि दुकानाच्या माध्यमातून अनेक लोकांशी संपर्क वडिलांचा व्हायचा. अनेक गोरगरिबांशी रोजच्या भेटीगाठी होत असताना त्यांना होत असलेल्या अडचणी ह्या मी दुकानात बसून बघायचो. त्यानंतर माझ्या परिवारामध्ये माझ्या आईचे किंवा माझ्या परिवारातल्या सगळ्यांची इच्छा होती की मी शिकावं, मोठा इंजिनियर व्हावं आणि आपली नोकरी करून राहावं. परंतु समाजामध्ये होत असणाऱ्या ज्या काही अडचणी होत्या, जे समाजाला एक ज्या पद्धतीनं एका दिशेला नेलं जात होतं, त्यापेक्षा शिवसेनेच्या माध्यमातून आपण समाजासाठी काय करता येईल याकरिता मी राजकारणाकडे आणि शिवसेनेकडे वळालो. बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणाने नेहमीच प्रभावित होऊन माझ्या वडिलांनी 1995 साली बाळासाहेब ठाकरे स्वर्गीय हे सोलापूरमध्ये आले होते आणि होम मैदानावरती त्यांचं भाषण झालं होतं आणि त्या भाषणाची त्यावेळेसची कॅसेट ही त्यांनी विकत घेतली होती आणि ते आम्ही टेपमध्ये नेहमी ऐकायचो आणि ते मला ऐकवायचे आणि नेहमीच सांगायचे की परिस्थिती कशी असू दे, परंतु अन्यायाच्या विरुद्ध लढायचं, जो अन्यायाच्या विरुद्ध लढेल तो टिकतो. परिस्थितीमुळं कोणत्याही गोष्टीमध्ये हताश होऊन मागे सरकायचं नाही असं त्यांनी नेहमी शिकवण दिली आणि त्या शिकवणीच्याच ताकदीवरती हे राजकारणामध्ये आम्ही आज काम करतोय, समाजकारणामध्ये काम करतोय. बाळासाहेबांचा एक शब्द मला खूप त्यावेळेस आवडला की 80% समाजकारण आणि 20% राजकारण.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे म्हणून सोलापूर शहर जिल्ह्यात आपण प्रसिद्ध आहात आणि आगामी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ लढवण्यासाठी इच्छुक आहात. आपल्यासोबत आणखी काही पदाधिकारी इच्छुक आहेत, काय सांगाल त्यांच्याविषयी?
सन्माननीय maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आमचे सर्वेसर्वा सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे माझ्या आयुष्यातले खरे रोल मॉडेल आहे. 2012 साली मी साहेबांना पहिल्यांदा भेटलो आणि भाईंचा एक कार्यकर्ता म्हणून काम करण्याबाबतीमध्ये मनात एक इच्छा आली की ज्या सामान्य परिवारामधून maharashtra राज्याचे मुख्यमंत्री हे प्रवास करतायत, ते त्यावेळेस आमदार होते, त्यानंतर मंत्री झाले, आता मुख्यमंत्री झाले, या अगोदर ते शाखा प्रमुख होते. तेव्हापासूनचा प्रवास हा कुठंतरी आपल्यासारख्या सामान्यांच्या बरोबरीचा आहे आणि आपण त्या माणसाकडे बघून जर वाटचाल सुरू ठेवली तर नक्कीच आपण नागरिकांना, शिवसैनिकांना, समाजाला न्याय देऊ शकतो. त्यांच्या कार्याची जी पद्धत होती, म्हणजे एक छोटंसं सांगायचं झालं तर 2012ला ज्यावेळेस मी साहेबांना भेटलो त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की शिवसेनेला एक शिवसैनिक कसा पाहिजे आणि त्या पद्धतीचं काम करायचं. आणि त्या दिवसानंतर साहेबांनी अनेक वेळा मला अनेक कठीण प्रसंगामध्ये समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये साथ दिली आणि त्या साथीच्या जोरावरती आज आम्ही सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी जिल्ह्यात काम करतो. परंतु शहर मध्य विधानसभा ही शिवसेनेची जागा आहे आणि या ठिकाणी अगोदर 1999 ते 2004 या काळामध्ये शिवसेनेचे आमदार निवडून आलेले, परंतु त्यानंतर 2009 असेल, 14 असेल किंवा 19 यावेळेस शिवसेनेला मानणारा मतदार या ठिकाणी आहे, या भगव्या विचारांना मानणारा या ठिकाणी मतदार आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी ज्या विषयासाठी हा उठाव केला, ज्या ठिकाणी जो उमेदवार निवडून येणार आहे त्यांना उमेदवारी दिली जात नव्हती आणि त्या गोष्टीची घुसमट आमच्या शिवसैनिकांसहित सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना झाली. आज आम्हाला वाटतंय की खरी शिवसेना आज आहे आणि एका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्की संधी मिळेल म्हणून मी गेल्या अनेक वर्षापासून 50 ते 60 कोटी रुपयाची कामं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून करू शकलो. माझ्यासारख्या सर्वसामान्य मुलाला जिल्हा नियोजन समितीचं सदस्यपद साहेबांनी दिलं. आता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यासाठी मला देण्यात आलं. त्यामुळं एका कार्यकर्त्याला या शिवसेनेमध्ये संधी मिळतेच, पण एक कार्यकर्ता स्वतःला म्हणून घेत असताना शिवसेनेचा निर्णय, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा निर्णय हा आम्हाला अंतिम असतो. आमच्यासाठी उमेदवार हा धनुष्यबाण आणि भगवा झेंडा असतो. त्यामुळं अनेक जण इच्छुक असतील, साहेबांचा आदेश पाळणारा मी कार्यकर्ता हे सगळ्यांनाच माहित आहे आणि तो आदेश माझ्यासाठी अंतिम असणार आहे.
याचबरोबर आता आपण राजकारणामध्ये आहात, कुठल्या विशेष नेत्यांचा प्रभाव आपल्यावर आहे आणि त्यांच्याकडून काय शिकायला मिळालं?
सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे तर माझे रोल मॉडेल आहेत, परंतु मुख्यमंत्री महोदयांसोबत काम करत असताना रायगडचे आमदार सन्माननीय भरत शेठ गोगावले यांच्याशी अनेक वर्षापासून ओळख झाली. रायगडला ज्यावेळेस आम्ही राज्याभिषेकाच्या कार्यक्रमानिमित्त जायचो त्यावेळेस सामान्य कार्यकर्त्यापासून त्या अनेक लोकांना ते त्या ठिकाणी जायची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, खाण्याची व्यवस्था असेल, एका मनाने, सच्च्या मनाने काम करायचे. मी एकदा त्यांच्या घरी गेलो होतो आणि घरी गेल्यानंतर त्यांच्या घराच्या बाजूला 100-200 मोठे पत्रे त्या ठिकाणी ठेवले गेलेले होते आणि मी सहज विचारलं की शेठ हे काय आहे, म्हणजे बांधकाम चालू आहे का, अजून मोठा बंगला बांधतायत का? तर त्यांनी सांगितलं की आमच्या भागामध्ये भरपूर पाऊस पडतो आणि लोकांचे पत्रे हे गळत असतात, त्यामुळे मागेल त्याला पत्रा या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे आणि तो घेऊन जावा. या एका गोष्टीमुळे गोरगरिबांची जाण असणारा नेता म्हणून मला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यानंतर यांच्या सोबत जर कोण मला एक नेता म्हणून आवडत असेल तर भरत शेठ गोगावले हे आमच्यासाठी खरंच, आणि त्यांच्यासारखं कार्य हे आपल्या सोलापूर शहर मध्यमध्ये होण्यासाठी खरं तर त्यांना बघितल्यानंतर आम्हाला स्वप्न पडलं की खरंच असा एखादा आमदार या ठिकाणी जर झाला तर नक्कीच या भागाचा विकास होऊ शकतो, या भागामधील गोरगरिबांना न्याय मिळू शकतो. आणि त्यामुळं आम्ही आज त्यांना खरं तर आमच्या जीवनातला एक रोल मॉडेल भाईंना जरी समजत असलो तरी ज्यांच्या पावलावर चालायचं आहे ते नक्कीच भरत शेठ गोगावले यांच्या मार्फत.
आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. आपण त्यांच्याकडून आणि त्याआधी पण त्यांच्याकडे मंत्री खातं होतं, त्यावेळेस त्यांच्याकडून आतापर्यंत सोलापूर शहर जिल्ह्यासाठी किती रुपयाचा निधी आणलात आणि कुठे कुठे आणि कोणती कोणती कामं केलीत आणि येणाऱ्या काळात आपल्याला आणखीन कोणती कामं करायची आहेत असं तुम्हाला वाटतं, काय सांगाल?
सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री पद स्वीकारलं. स्वीकारल्याच्या नंतर 2 महिन्यामध्येच प्रत्येक जिल्हा प्रमुखांसाठी 2 कोटी रुपयाचा निधी दिला. माझ्या आयुष्यामध्ये कोणती निवडणूक लढवलेली नसताना एका सामान्य जनतेचं शासनाच्या माध्यमातून काम करण्याची संधी त्यांनी आमच्यासारख्या एका सामान्य कुटुंबातून आलेल्या जिल्हा प्रमुखांना उपलब्ध करून दिली. 2 कोटीपासून सुरू झालेला प्रवास हा आज 50 कोटीपर्यंत येऊन थांबलाय. विकासाची कामं करत असताना सोलापूर शहर मध्य मतदारसंघामध्ये शासकीय हॉस्पिटल जो दाराशा हॉस्पिटल आहे किंवा जिजामाता हॉस्पिटल आहे या ठिकाणी देखील आम्ही रुग्णांना सोयीसाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या सर्व विकासाच्या गोष्टी केल्या. सोलापूरमधील अनेक रस्ते गेल्या 10 ते 15 वर्षापासून या ठिकाणी झालेले नव्हते, ते देखील करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यानंतर अनेक बगीचा जे वयस्कर वृद्धांसाठी काम करणं गरजेचं होतं, असे एक ना अनेक. परंतु एक महत्वाची गोष्ट आपणास सांगू इच्छितो की सोलापूर शहर मध्य मतदारसंघामध्ये अक्कलकोट MIDC म्हणून आहे, अक्कलकोट रोड MIDC या ठिकाणी जवळपास 80% कंपन्या बंद पडलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आता रेडीमेड गारमेंट व्हायचा प्रयत्न चालू आहे. जिथं ज्या ठिकाणी अनेक गोष्टी जिथं बनू शकतात. आज टॉवेलचा कारखाना आपल्या इथं होता, चादरीचा कारखाना होता, पण ते कारखाने बंद स्थितीमध्ये आहेत. त्याचा जेव्हा शोध घेतला की का बंद आहेत, तर समजलं की त्या ठिकाणी गेल्या 25-30 वर्षामध्ये 1 रुपयाचा देखील निधी त्या ठिकाणी शासनामार्फत आलेला नव्हता. त्या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था नव्हती, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नव्हती आणि रस्त्यांची व्यवस्था नव्हती, लाईटची, त्यामुळं कंपनी चालवणं अतिशय अवघड व्हायचं आणि त्याच्यामुळं त्याचं जे काही केमिकलचं पाणी असायचं ते कुठं टाकावं, कुठं ते म्हणजे त्याचं कुठं डंप करता यावं ह्याच्यासाठी कुठलेही ऑप्शन हे त्या कारखानदाराकडे नव्हते. त्यामुळं आपल्याला इनडायरेक्टली आपल्या सामान्य परिवारातल्या अनेक लोकांच्या नोकऱ्या त्यामुळे गेल्या. ज्या टावेल चादर कारखान्याचा एक वेळेस सोन्याचा धूर निघणारा सोलापूर होता, त्या ठिकाणी फक्त रेल्वे भरणारा सोलापूर आणि पुण्याला जाणारी पब्लिक आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव जिल्हा असा डिक्लेअर झाला की या जिल्ह्याची गेली 10-15 वर्षामध्ये लोकसंख्याच वाढत नाही, अशी परिस्थिती जी निर्माण झाली याची कुठेतरी मनात चीड आली आणि मी सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि 11 फेब्रुवारी 2023 या दिवशी उदयजी सामंत साहेब यांना सोलापूरसाठी दौऱ्याला पाठवा अशी विनंती केली आणि त्या या ठिकाणी त्या बोलल्यासारखं उदयजी सामंत साहेब सोलापूरला आले आणि मी त्यांच्या समोर हा प्रश्न ठेवला आणि त्याच दिवशी त्यांनी सांगितलं की यासाठी एक पुण्यामधल्या भोसरी MIDC आहे, फेज 3च्या प्रमाणे आपल्याला ही शहरातली MIDC बनवू शकतो, तर यासाठी जे काय करता येईल यासाठी अनेक अधिकारी त्या ठिकाणी नेमले. या ठिकाणी जे आपले कुमार आशीर्वाद सन्मान्य जिल्हाधिकारी आहेत यांनी त्यासाठी भरपूर कष्ट घेतले, आम्ही त्यासाठी प्रयत्न केलो आणि 37 कोटी रुपयाचा निधी हा फक्त अक्कलकोट रोड MIDC साठी आम्ही मंजूर करून आणला.
याचबरोबर महाराष्ट्रामध्ये अनेक वक्ते आहेत, अनेक राजकारणी मोठमोठे नेते आहेत, त्यापैकी कुणाचं भाषण तुम्हाला आवडतं, कुणाचं भाषण तुम्हाला प्रभावित करतं, काय सांगाल?
मला भाषणाचं सांगायचं झालं तर मला नेहमीच गुलाबराव पाटील यांचं भाषण खूप आवडतं, कारण आम्हाला सामान्य शिवसैनिकाला काय वाटतं, एक बघा एक विषय असा आहे की सामान्य एखाद्या रस्त्यावरच्या एखाद्या मुलाला, जाणाऱ्या येणाऱ्या वाहनातल्या मुलाला किंवा जिथं भेटेल त्याला विचारा राजकारण, अरे बाबा नको, तिथं काय आम्हाला मिळणार आहे, आम्ही कसं काय तिथं टिकू शकतो, अशी एक न्यूनगंड आहे, ते कुठेतरी पुसण्याचा प्रयत्न हे त्यांच्या माध्यमातून नेहमी झाला. आणि त्यांचं जे भाषण आहे ते प्रभावित कसं केलं जातं, तर एक पान टपरीवाला, आज आमच्या महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री देखील एक रिक्षा चालवत होते, आज एक पान टपरीवाला 3 वेळा आमदार होतो आणि त्यांचं ते वाक्य मला खूप आवडतं की जे पोलीस आम्हाला एक वेळेस मारायचे तेच पोलीस आज आम्हाला मागे पुढं, मागे गाडी पुढे गाडी आणि मध्ये बसला गुलाबराव गडी आणि आज आम्हाला ते सलाम ठोकतात. हा शब्दावरती प्रभावित होऊन मी त्यांचा खरंच त्यांच्या भाषणाचा, आणि त्यांचं भाषण नाहीये ते त्यांचं आत्मचरित्र, त्यांच्या मनातली गोष्ट आहे, भाषण हा ती सत्यता आहे.
सत्य आहे.
म्हणजे भाषण आवडण्यापेक्षा सत्य परिस्थिती आवडली, यामुळे मी नक्कीच गुलाबराव पाटील यांचा खरंच एक कार्यकर्ता म्हणून त्यांचा मोठा फॅन आहे.
आपण जेव्हा जिल्हा प्रमुख झाला होता सुरुवातीला, त्यावेळेस आपल्याकडे अक्कलकोटची देखील जबाबदारी होती. मग आपण तेव्हा अशी चर्चा होती की आपण अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहात आणि परत आता आपण मध्यमधनं इच्छुक आहात, काय कसं आपण मध्यकडे आलात?
नाही, खरं तर ज्यावेळेस मागील 5 वर्षाखाली मी ज्यावेळेस युवा सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून काम करायचो आणि 2014ला युती महायुती म्हणजे युती तुटलेली होती आणि 2014ला त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार निवडणूक लढवला, परंतु अचानक सांगितल्यामुळं त्या ठिकाणी ताकद नव्हती. त्यावेळेसच्या पक्ष नेतृत्वाकडून आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून मला युवा सेनेचं जरी जिल्हा प्रमुख पद असलं तरी मला विशेषतः अक्कलकोटमध्ये पक्ष वाढवण्याची जबाबदारी दिली होती आणि पक्ष वाढवण्याची जबाबदारी दिलेली असताना त्या ठिकाणी पक्ष वाढवला, त्या ठिकाणी तालुका प्रमुख जिथं पदाधिकारी मिळत नव्हते त्या ठिकाणी उभा केले. माझी इच्छा होती की अक्कलकोट मतदारसंघातनं आमचे जे तालुका प्रमुख संजय देशमुख आहेत यांनी निवडणूक लढवावी, परंतु त्यांच्या परिवारातूनच एक दुसऱ्या व्यक्तीनं काँग्रेसकडून इच्छुक म्हणून डिक्लेअर झालं आणि त्यावेळेसच्या नेत्यांकडून मला कॉल आला, मेसेज आला की आता त्या ठिकाणी आपल्याला युती तुटल्यानंतर उमेदवार म्हणून लढायचं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी लढावं. परंतु खरं सांगायचं झालं तर माझं तेवढं माझ्या मनातही ती इच्छा नव्हती. माझ्या त्यावेळेस डोळ्यातून पाणी आलं की अनेक लोक जनता आमदार होण्यासाठी मुंबईला जाऊन मातोश्रीपाशी बसलेत आणि मी सोलापुरात असताना मला सांगितलं जातं की तुम्हाला अक्कलकोट विधानसभा लढवायची आहे.
मग त्यावेळेस शेवटी आम्ही शिवसैनिक आहे, पक्षाचा आदेश, पक्षाने काय सांगेल ते, थांब म्हणलं थांबायचं, नाही म्हणलं नाही, झेंडा उचलायचा उचलायचाच, त्या प्रकारे काम करायचं तर काम करायचंच, हे आमच्या आदेशावरती चालणारा, विचारांवरती चालणारा पक्ष. त्यामुळे त्यावेळेसचा तो आदेश होता, त्यासाठी आम्ही आदेशाला म्हणजे स्वाधीन राहून आम्ही ते काम करत होतो. परंतु मनातून इच्छा होती की मी ज्या ठिकाणी राहिलो, ज्या ठिकाणी वाढलो, ज्या ठिकाणी माझं बालपण गेलं, या शहर मध्य मतदारसंघामध्ये शालेय जीवन गेलं, ज्या ठिकाणामध्ये या मतदारसंघामधल्या अडचणी मला जवळून माहित आहेत, जवळपास शालेय जीवन, कॉलेज जीवन यामध्ये जे माझे मित्रपरिवार आहे हे सगळे ह्याच मतदारसंघातले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अडीअडचणी मला कळत होत्या. आणि त्यावेळेसही माझ्या मनामध्ये फक्त आणि फक्त या ठिकाणीच निवडणूक कधीतरी भविष्यात आपण लढवू असं होतं. परंतु पक्ष आदेश हा त्या ठिकाणी होता. पण नंतर युती झाली आणि आम्ही त्या ठिकाणी युतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी काम केलं आणि आम्ही निवडून आणलं. त्यामुळं शहर मध्य मतदारसंघ हा माझं घर आहे, माझा परिवार आहे आणि मी या ठिकाणी लहानाचा मोठा झालोय. आता मला सेवा करण्याची संधी जनता देईल अशी मला अपेक्षा आहे.
आता ज्या नूतन खासदार आहेत, आमदार खासदार प्रणिती शिंदे, यापूर्वी या मध्याच्या 3 टर्म आमदार होत्या, त्यांच्या कामाकडे कसं बघता आणि कोणती कामं राहिली असं तुम्हाला वाटतं आणखी मध्यमध्ये?
खरं तर 2009 ते 2014 हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्या महाविकास आघाडीवाल्यांचं सरकार होतं. त्या सरकारमध्ये त्यांनी सांगावं, मी अनेक वेळा त्यांना चॅलेंज दिलेलं आहे प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून की आपण सोलापूरसाठी या शहरमध्येसाठी काय केलं, परंतु 15 वर्षामध्ये त्यांनी तरी माझ्या समोरून हे उत्तर देऊ शकले नाहीत. परंतु जनतेनं देखील त्यांना नाकारलेलं आहे. तुम्ही लोकसभा बघा, 3 वेळा जर ते आमदार आहेत तर थोडासा इतिहास बघितला तर 2009 ला त्यांची सत्ता होती आणि त्या ठिकाणी ते पहिल्यांदा आमदार झाले. परंतु 2014ला आमच्या शिवसेनेचा उमेदवार आणि आमची युती तुटल्यामुळं जे उमेदवार आहेत ह्यांच्या दोन्ही मतांचं जर कॅल्क्युलेशन बघितलं तर या काँग्रेसच्या माजी आमदार यांचा पराभव आहे. 2019 मध्ये देखील आमच्या पक्षामध्ये महायुतीमध्ये बंडखोरी झाली, आयत्या वेळेस उमेदवार आला. अशा अनेक एक ना अनेक गोष्टींमुळं दोन्हीचं जर मतदानाचं बेरीज केली कॅल्क्युलेशन मध्ये तुम्हाला लक्षात येईल की प्रणिती शिंदे यांचा पराभव झालेला आहे आणि हे सगळे आकडेवारी आहे, आजही ते कळतं. आणि 2024च्या लोकसभेला ज्यावेळेस ते सामोरं जात होते, खरं तर त्यांनी विधानसभेला सामोरं जायला पाहिजे होतं. त्यांना नेमकं कळालं असतं की काय नेमकी इथली परिस्थिती आहे, 15 वर्षामध्ये आपण काय केलंय. फक्त माझ्या वडिलांनी हे केलं असतं, ते केलं असतं. आम्ही सायकलची कंपनी अजून ऐकतो, बिस्किटची पण कंपनी ऐकून आता कळत नाहीये काय विकास केला. त्यामुळे त्यांनी बघा तुम्ही ह्या लोकसभेमध्ये देखील मतदारसंघामध्ये केलेल्या कामांवर न बोलता अनेक नेत्यांवर बेछूटपणे बोलत सुटल्या आणि या ठिकाणी शहरमध्ये गुन्ह्या गोविंदाने राहत असलेल्या ठिकाणी एका जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून खासदार होण्याचं स्वप्न बघितलं. परंतु ही जनता त्यांना धडा शिकवण्यासाठी तयार होती आणि एक लाजिरवाणी गोष्ट घडली ती म्हणजे शहर मध्य मतदारसंघामध्ये एवढा सगळा जातीवादाचा गोंधळ घातलेला असताना देखील फक्त 600 मतांचा लीड हा त्यांना मिळाला. त्यांनी खरं तर नैतिकता स्वीकारून तो पराभव स्वीकारायला पाहिजे, परंतु तरीही देखील त्यांच्या मनामध्ये असं असेल तर आम्ही शिवसैनिक त्यासाठी तयार आहोत.
लोकसभेला जवळपास सोलापूर शहरातील जिल्ह्यातील इतर मतदारसंघ वगळता मध्यमध्ये वातावरण एक हिंदू मुस्लिम झालं होतं, ते नेमकं कशामुळे झालं होतं आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ते वातावरण राहील का आणि आपण जे मुस्लिम मतदार आहेत त्यांना आपण कसं जवळ करणार?
बघा, हे खरं तर लोकशाहीमध्ये सर्वच धर्म जाती एकत्र येऊन, माझं एक वैयक्तिक मत असं आहे की राजकारणामध्ये विकासाचं नेतृत्व बघून मतदान केलं पाहिजे, परंतु त्या ठिकाणी जातीवादाचं गालबोट लावणं, रंग लावण्याचं काम ही काँग्रेस अनेक वर्षापासून करत आली. तुम्हाला माहिती आहे की 2014 पासून महायुतीचं सरकार आहे आणि या ठिकाणी एकही दंगल झाली नाही, परंतु 2002 ची दंगल ह्याच लोकांनी घडवली. अनेक गोष्टी यामध्ये आहेत. यांना जातीवादाचा रंग द्यायचा आणि जाती जाती तेढ निर्माण करायचा, डिवाइड बाय रूल्स या पद्धतीनं चालणारा यांचा पक्ष, त्यामुळं या ठिकाणी शहरमध्ये हिंदू मुस्लिम हे वातावरण त्यांनी निर्माण केलं आणि त्याच्या जोरावरती त्यांनी खासदार व्हायचं स्वप्न बघितलं. पण तेही स्वप्न त्यांना जरी बाकीच्या मतदारसंघामधून लीड मिळाला असेल तरी या ठिकाणी अतिशय लाजीरवाणी गोष्ट घडली. खरं तर जातीमध्ये हे सगळं व्हायला नाही पाहिजे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सांगायचे की तो मुसलमान आपला विरोधी नाही, जो आपला भारतीय आहे, जे आपल्याला भारताबद्दल आपल्या देशाबद्दल प्रेम आहे, परंतु जो जिहाद घेऊन मनामध्ये राहतो त्या मुस्लिमांचा विरोध करा. हे बाळासाहेबांचे विचार हे नक्कीच आमच्यामध्ये आहेत. परंतु ज्या ठिकाणी शहरमध्ये या मतदारसंघामध्ये मुस्लिम हिंदू हे जरी होत असलं तरी माझी अशी इच्छा आहे की विकासाचा चेहरा त्यांनी नेतृत्व बघितलं पाहिजे आणि कुठंतरी जातीचा झेंडा घेऊन MIM सारख्या काहीतरी आजकाल आलेल्या पक्षाच्या नादी न लागता योग्य तो निर्णय त्यांनी घ्यावा असं माझं म्हणणं आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी बंड पुकारला आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती किंवा हिंदुत्वाच्या विकासावरती नक्कीच आम्ही शहरमध्ये विधानसभा लढवतोय. परंतु मुस्लिम समाजाने असेल किंवा या लोकांनी जे आपल्या जाती धर्मामध्ये भेदभाव केलाय, जो वाटलेला आहे, त्यांनी खरंच यावेळेस खरंच भविष्यामध्ये कोण विकास करू शकतो. कारण बघा, maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. त्यांनी काय फक्त मुस्लिमना द्यायचं नाही किंवा इतर जातींना द्यायचं नाही, फक्त हिंदूंना द्यायचं असं नाही केलं, तर प्रत्येकांपर्यंत दिलं. विकास आपण केला त्या ठिकाणी प्रत्येकासाठी केला. त्यामुळे आता जातीच्या पलीकडे जाऊन विकासाचं नेतृत्वाला मतदान करणं गरजेचं आहे. आणि आता यावेळेस मला माहित आहे की लोकसभेला जरी ते लोक बोलतापाला बळी पडले, 6-6, 7-7 जणांना त्यांनी मुस्लिम समाजाला सांगितलं काँग्रेसकडनं उमेदवारी देतो, परंतु आता कुठंतरी बहिणीचा मुलगा किंवा नातेवाईक उमेदवारी आणायची आणि परत एकदा समाजाला वापरून घेऊन त्या ठिकाणी आमच्याच सतरंजा उचला असा मेसेज देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे आता मुस्लिम समाज एवढा काय हे नाही राहिलेला आहे, ते नक्कीच यावेळेस व्यवस्थित विचार करतील.
तर खऱ्या अर्थाने सोलापूर शहर मध्यमधील विधानसभा निवडणूक कशा पद्धतीने होते आणि नेमका मतदार हा कुण्या बाजूने जातो हे येणाऱ्या काळात आपल्याला पाहायलाच मिळेल. परंतु आपल्यासोबत दिलखुलास आणि बेधडक असं ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांचे आपण आभार मानूयात आणि येणाऱ्या काळात आपण भेटूयात.
नक्की. जय maharashtra.
जय maharashtra.